हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी मटकीची उसळ करणार आहे. किती छान मोड आले बघा त्याला. मस्त मी मोड आणले घरी घरी भिजवले साध्या पाण्यामध्ये. आणि मग आता आपण फोडणीचं करून टाकते मी आता. बघा मस्त किती छान मोड आले बघा त्याला, है ना, मस्त मोड आले बघ. आणि ह्याच्यात लसूण जिरे घालून खरडा करून घेतला मी आता छानपैकी ते टाकते आता. थोडीशी हलका आणून घेते, कोरडी करायची. ती छान घरच्या घरी खूप छान वाटतं. आपण असं आणतो ना घरी, मस्त मोड आली. त्याच्यात मी हिरवी मिरची टाकली, लसूण ठेचून कोथिंबीर असं तिखट पण नाही करायची. आणि हळद टाकते आता. हळद टाकून घेते, म्हणजे छान असा कलर येतो आपल्याला मस्तपैकी. आपल्याला मिठावर परतून घ्यायची रेसिपी छानपैकी. मस्त मिठावर परतून घेते आता, मस्त झालेली छान टेस्ट होती. तर आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची. 5 मिनिटात झटपट होणारी. वाफेमध्ये होऊन जाते ती आणि खायला पण छान लागते. तसं आपलं घरी केलेलं धान्य स्वच्छ पण असतं. ते कशी भिजवतात, कधी भिजवतात, आपण जसं करतो ना. आणि भरपूर पण होते. पाव किलो असं 2 दिवस भाजी आपली छान होती. म्हणजे सकाळची पण भाजी झाली माझी. आणि बघा किती सुंदर मोड आली त्याला. बघा काय टाकलं फक्त हे आपलं हे साहित्य, तसं जास्त ते हे मसाला पण जास्त घालायचा नाही. साधी मला तर इतकं बघा किती सुंदर म्हणून काही नाही, रात्री उपसून ठेवली फक्त चाळणीमध्ये, काही फडक्यात बिडक्यात टाकत नाही मी. अशी छान होते बघा, मस्त झाली. आता आपण थोडीशी झटपट होणारी मटकीची उसळ, मोडाची मटकी मस्त झालेली आहे आपली. पाहिजे तेवढे तिखट तर माझ्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी.